अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, स्त्रियांनी कणिक मळताना यामध्ये तीन वस्तू आपल्याला मिळवायच्या आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहण्यासाठी स्त्रियांनी कणिक मळताना ह्यामध्ये तीन वस्तू मिक्स करायचे आहे मित्रांनो. हे बघा, स्त्रिया आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा किचनमधून हमेशा प्रदान होत असते. आपल्याला सर्वात जास्त सकारात्मकता ऊर्जा किचनमधूनच येते मित्रांनो. हे बघा, आणि आपण किचनमध्ये महिलांनी स्वयंपाक करताना जर हसत खेळत देवाचे स्मरण करत जर स्वयंपाक केले मित्रांनो, तर त्या त्या स्वयंपाकामध्ये आपण जर हसत खेळत स्वयंपाक केले मित्रांनो, त्या स्वयंपाकामध्ये हसत खेळत आणि भगवंतांचे नामस्मरण करून आपण स्वयंपाक केले तर तेच प्रभाव घरच्या सदस्यांवर होत असतात मित्रांनो. जेवण करतात त्यांच्यावर हे <clears throat> प्रभाव पडत असतात मित्रांनो. हे बघा, आणि काही स्त्रियांनी स्वयंपाक करताना रागट, काहीतरी वेडेवाकडे शब्द बोलून, अपयशी शब्द बोलून जर स्वयंपाक केला तोच प्रभाव घरातील सदस्यांवर पडत असतो मित्रांनो. त्यामुळे महिलांनी स्वयंपाक करताना अगदी आनंदाने, उत्साहाने आणि देवाचे नामस्मरण करत करत स्वयंपाक करायला पाहिजे मित्रांनो. आणि आपल्याला महिलांना जर वाटत असेल आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा प्रदान व्हावे, सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये असावी, त्यासाठी महिलांनी कणिक मळताना या तीन गोष्टी मिळवायच्या आहे आणि ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे मित्रांनो. हे बघा, काय करायचं आहे मित्रांनो, ह्या तीन वस्तू जर वापरल्या तर सकारात्मकता ऊर्जा वाढेल, माता लक्ष्मी अखंड वास करेल मित्रांनो. आणि हे उपाय आपण केले तर शुक्र आपला मजबूत होईल, धनसंपदा सुख येईल आणि शुक्र मजबूत होईल, आपल्याला सर्व प्रकारच्या सुख ऐश्वर मिळेल मित्रांनो. चंद्र हा आपला <clears throat> मजबूत होईल मित्रांनो. जर चंद्र आपला मजबूत झाला तर आपल्या समाजामध्ये आपले मान सन्मान वाढेल मित्रांनो. आणि सूर्याचे पीठ हे सूर्याचे प्रतीक आहे. आपण जर पिठात ह्या तीन वस्तू जर टाकल्या तर सूर्य मजबूत होईल आणि <clears throat> जीवन मित्रांनो उजळून निघेल आपले. काहीतरी सोपे उपाय आपल्याला करायचे आहे मित्रांनो. जी स्त्री आपल्याला पीठ मळताना गोल गोल गोळा तयार करते मित्रांनो. त्यावर त्या कणिकावर त्या कणिक मळताना स्त्री त्या कणिकावरती हाताचे 5 बोटांचे ठसे उमटायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, याचे कारण असे आहे, यावेळी आपण पितरांसाठी कणिक मळतो म्हणजे पिंड बनवतो, त्यासाठी कोणत्याही प्रकार त्या त्या गोळ्यावरती आपण पितरांसाठी जे पीठ मळतो मित्रांनो, त्यांच्यासाठी आपण गोल गोल गोळा तयार करतो, त्यावरती काहीही चिन्ह नसतं मित्रांनो. आधी पितरांसाठी जे पीठ जे कणिक मळतो ना आपण, त्याच्यावरती काहीही चिन्ह नसतात, म्हणजे काही एकदम अतिशय गोल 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 गोळा तो तयार असतो मित्रांनो. त्याचप्रमाणे अगदी मऊ गोल गोल गोळा तयार असतो, त्याच्यावरती काही बोटे उमटलेली नसतात. म्हणजे म्हणजे ज्या कणिकाच्या गोळ्यावर बोटाचे चिन्ह नसतात म्हणून गोल गोल केलेला असतो. त्या गोळ्याला पिंड समान मानले जातात. अशा गोळ्यांना पित्र वाईट शक्ती ग्रहण करते, म्हणजे असा जो गोल गोल गोळा असतो त्याला वाईट शक्ती ग्रहण करते. म्हणूनच स्त्रियांनी कणिक तयार केले त्या गोळ्यावर आपण दोन्हीच्या 5 बोटांचे ठसे उमटले पाहिजे. म्हणजे 5 बोट आपण कणिक मळल्यानंतर त्यावरती 5 बोटांचे ठसे पहिले उमटवावे मित्रांनो. आपले 5 बोटं त्या पिठावरती त्या कणिकावरती आपण असे 5 बोटांचे ठसे उमटायला पाहिजे मित्रांनो. पितरांची वाईट शक्ती आणि आपण पितरांना गोल गोल कणिक मळतो, त्याच्यावरती काहीही चिन्हे नसतात, अतिशय गोल गोल असतात. आणि त्या पिठाच्या गोळ्यावरती त्या कणिकावरती पितरांचा <clears throat> वाईट शक्तींचा अधिकार असतो. त्या कणिकाची पोळी देवी देवतांना नैवेद्यासाठी घरातील सर्वांना खाण्यायोग्य बनवतात मित्रांनो. म्हणून जर आपल्याला माहिती नसेल तर कणिक मळताना हे सर्वात आधी लक्षात ठेवायला पाहिजे. स्त्रियांनी आपल्या 5 बोटाचे हाते 5 हाताचे जे बोट आहे मित्रांनो, आपल्या हाताचे जे बोट आहे त्यावरती आपण कणिक मळल्यानंतर त्यावरती आपल्या हाताचे 5 बोटे उमटवायचे आहे. नेहमी पोळी करताना आपण जसे अन्न ग्रहण करतो मित्रांनो, तसेच आपले शरीर बनते आणि शरीर तसेच बनते. आपले शरीर तसे बनल्यानंतर आपले मनही तसे तयार होतात मित्रांनो. स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने स्वयंपाक करायला पाहिजे. देवी देवतांचेच नामस्मरण करून आपण स्वयंपाक करायला पाहिजे. काही स्त्रियांना कणिक मळताना काही स्त्रिया कणिक मळतात आणि पीठ <clears throat> तसेच ते फ्रीजमध्ये ठेवून देतात. जर जर <clears throat> शास्त्रामध्ये निशंत मानले आहे मित्रांनो, भगवानचे नामस्मरण करून स्वयंपाक करायला पाहिजे. आणि तसेच पीठ मळून मळून ठेवले आणि तेच नंतर आपण त्याच्या पोळ्या बनवल्या. समजा सकाळी पीठ मळून ठेवले फ्रीजमध्ये आणि संध्याकाळी त्याच्या पोळ्या बनवल्या तर ते शास्त्राला मान्य नाही आहे मित्रांनो. त्यामुळे त्या पिठावरती पितरांचा आशीर्वाद असतो. त्या गोल गोल गोळ्यावरती पितरांची वाईट शक्ती असते मित्रांनो. आणि त्या वाईट शक्ती <clears throat> गोल गोल गोळ्यावरती वाईट शक्तींचा अधिकार असतो. त्यामुळे आपण पीठ मळताना त्या गोल गोल गोळ्यावरती आपल्या हाताचे 5 बोटे उमठवायचे म्हणजे उमठवायचेच आहे मित्रांनो. आणि ज्यावेळी कणिक आपण मळू त्यावेळेस आधी थोडे थोडे दूध व थोडे तूप टाकावे. हा दररोज उपाय आपण करायला पाहिजे आणि दररोज हा उपाय आपल्याकडून होत नाही. जर आपल्याकडनं शक्य नसेल तर काय करायचं आहे, आपण सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी तर जरूर हा उपाय करायला पाहिजे. यावेळी आपल्याला चंद्र व शुक्र मजबूत होईल. सर्व आपल्याला आपण जर असे केले तर शुभ फळे आपल्याला प्राप्त होतील मित्रांनो. जे दररोज स्वयंपाक करण्याच्या आधी जी पहिली पोळी आहे मित्रांनो ती गाईला आपण खायला द्यायची आहे. म्हणजे आपल्याला सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल. आपण पहिली पोळी जर गाईला दिली तर आपल्याला सर्व प्रत्येक म्हणजे पूर्ण देवतांना नैवेद्य दिल्यासारखे होईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पहिली पोळी गाईला द्यायची आहे. बहुतेक घरामध्ये काय होतं मित्रांनो, शेवटची पोळी आपण कुत्र्याला देतो, या <clears throat> शेवटची पोळी कुत्र्याला देतो. तर त्यामुळे आपण असं करायचे नाही आहे. शेवटची नाही, आपण शेवटची नाही आहे, दुसरीच्या नंतरची कोणती का पोळी होत नाही पण ती कुत्र्याला द्यायची आहे मित्रांनो. त्यामुळे आपले शत्रुपीडा नाश होते. म्हणूनच कुत्र्याला पोळी आपल्याला खायला द्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे कोणतेही कुत्र्याला देऊ शकते मित्रांनो. स्वयंपाक झाल्यावर आपण तवा जो आहे आपला स्वयंपाक झाल्यानंतर अतिशय स्वच्छ करून धुवून झाकून आपण तवा ठेवायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, म्हणूनच आपल्याला आपल्याला कणिक मळताना स्त्रियांच्या लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. हे बघा, कणिक मळताना आपण जो गोल गोल गोळा पितरांसाठी तयार करत असतो मित्रांनो, त्या त्या गोल गोळ्यावरती पितरांच्या वाईट शक्तींचा अधिकार असतो. त्यामुळे आपण जर तो गोल गोळा तयार करून त्याच्या पोळ्या बनवून आपण जर ग्रहण केल्या मित्रांनो तर त्या पितरांच्या वाईट शक्ती ज्या आहे त्याचा प्रभाव आपल्यावरती पडू शकतो. त्याचमुळे आपण पीठ मळताना आपल्या 5 बोटाचे पाच हाताचे बोटे जे आहे त्यावर ठसे आपण उमटवायला पाहिजे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.